आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
या रस्त्यांची पूर्णपणे चाळण झालेली आहे, तरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे होत आहे नागरिकांच्या जीवाशी खेळ. सांगली जिल्हा, तालुका khanapur, विटे शहरापासून हाकेच्या अंतरावर असणारे रेवणसिद्धाचे जागृत देवस्थान आहे. या जागृत देवस्थानात मोठ्या प्रमाणात भाविक अमावस्येला दर्शनासाठी येत असतात. तसेच विजापूर, गुहागर, सोलापूर, पंढरपूरसाठी याच मार्गाने प्रवास करावा लागतो. त्यातच रेवणगाव आणि रेणावी या दोन्ही घाटांमध्ये अक्षरशः जीव मुठीत घेऊन वाहन चालकांना येथून प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यांची दुरुस्ती होण्यासाठी काही दिवसांपूर्वी वैभवदादा पाटील यांनीही कोल्हापूर सार्वजनिक रोड रस्ते विभागाकडे पत्रव्यवहार करत फोनवरतीही सूचना दिल्या होत्या. त्यातच हल्ली पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या रोडवरती मोठे अपघातही होत असतात. या रस्त्यांची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. तर याची शासनाने तात्काळ दखल घेऊन हा रस्ता दुरुस्त करण्याची गरज आहे. बघा काय म्हणणे आहे सर्वसामान्य नागरिकांचे. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
आज आपण विटा भिवघाट रोडवरील रेणावी घाटामध्ये आहे आणि या घाटावरील जाणाऱ्या रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. सध्या पावसाळा येणार आहे. आता पाऊस तर पडून गेलेला आहे आणि यामध्ये रस्त्यावर असणारे मोठमोठे खड्डे आहेत. ते एकदा पावसाने पाण्याने भरल्यानंतर येण्या जाणाऱ्या प्रवाशांना आणि नागरिकांना याचा जीवघेणे असा प्रवास होतो आहे आणि या खड्ड्यामुळे दिसत नाही, आणि त्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं आहे. रस्त्याच्या जे लगत जे झाडे आहे ते झाडेंचे पूर्णपणे फांद्या वाढलेल्या आहेत आणि त्या फांद्या वाढलेल्यामुळं टर्नला दिसत नाही काय, त्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण ह्या घाटामध्ये होतं आहे. तरी आपल्या या सोलापूर डिव्हिजनच्या रोड हायवे रोड ऑफिसच्या विभाग प्रमुख आपल्या या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती होऊन खड्डे भरून याची दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून या जाणाऱ्या रस्त्यावरून आमचा प्रवासी असेल, वाहनधारक असेल हा सुरक्षित जाईल, ज्याच्या जीवितास धोका होणार नाही, याची लवकरात लवकर काळजी घ्यावी. घाटामध्ये असणारे साईडचे संरक्षण कटडे आहेत, यामध्ये ह्या टर्नला हा कट्टाही तुटलेला आहे आणि याच्यामध्ये सरळ वरून येणारी गाडी जी आहे उतारानं ती सरळ खड्ड्यातून खाली दरीत जाण्याची शक्यताही आहे. तर यापूर्वी जीवितहानी होण्याच्या पूर्वीच प्रशासनाने जागृत होऊन तात्काळ याची दखल घेऊन संरक्षण कटडे असतील किंवा या रस्त्यावरचे खड्डे असेल भरून घ्यावे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.